श्री तेज निलकर देहे, आपण व्यासपीठावर चला. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी आयोजित ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या लढतीला अर्थात सेमी फायनलच्या लढतीला सुरुवात झालेली आहे. क्रीडांगण नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध भैरवनाथ पेझारी, क्रीडांगण नंबर 2 वर गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान धेरंड अशा या लढती पाहायला मिळतील. आज खरोखर विशेष आभार मानावे तर या महिला भगिनी, खरोखर आज महिला भगिनी सकाळी 7 वाजल्यापासून आलेल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना भोजनाची व्यवस्था चोख पार पाडली आणि खरोखर अन्नदाता सुखी भव या उक्तीनुसार सर्वांचा आशीर्वाद त्यांनी घेतलं. असे याच पुढील यथोचित सन्मान होतोय रायगड जिल्हा कबड्डीला साता समुद्रा पलीकडे पोहोचवणार व्यक्तिमत्व, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्वे सर्वा सन्माननीय आदरणीय धडाकेबाज व्यक्तिमत्व, Alibag तालुक्याची आन बान शान सन्माननीय अस्वाद पाटील साहेब अर्थात पप्पू शेठ पाटील यांचा यथोचित सन्मान. मी विनंती करतोय मंडळाचे अध्यक्ष सुधीर पाटील साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्माननीय अस्वाद पाटील साहेबांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या होऊन जाते डीजे ऑपरेटर. हा सन्मान होतोय तुमचा, हा सन्मान होतोय तुमच्या कर्तृत्वाचा, हा सन्मान होतोय रायगडच्या डॅशिंग व्यक्तिमत्वाचा. सन्माननीय आदरणीय अस्वाद पाटील साहेब, Raigad kabaddi.
सर्वे सर्वा धन्यवाद साहेब. आणि त्यांच्या माध्यमातून नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारीला 120 फूट गॅलरी देण्यात आलेली आहे. त्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा पार पडलेला आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या, दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय सौ चित्राताई पाटील, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा. विनंती आहे जगदीश पाटील सर, मी विनंती करतोय मकरंद म्हात्रे साहेबांच्या शुभहस्ते हा सन्मान केला जाईल, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. जगदीश पाटील सर, माजी सरपंच, वाघोडे ग्रामपंचायत. पुढील यथोचित सन्मान आपल्या आई वडिलाप्रमाणेच सामाजिक क्षेत्रात आपण सुद्धा भरपूर पुढे जावं असं नेतृत्व सन्माननीय कुमार अर्णव अस्वाद पाटील, युवा नेते बीजेपी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अर्णव अस्वाद पाटील यांच्यासाठी. मी विनंती करतोय धीरज पाटील आपल्या शुभहस्ते हा सन्मान करावा. खरोखर धीरज म्हात्रे साहेबांना विनंती करतोय आपल्या शुभहस्ते कुमार अर्णव अस्वाद पाटील यांचा यथोचित सन्मान करायचा, युवा नेते, भारतीय जनता पार्टी. धन्यवाद. आपल्या आई वडिलाप्रमाणे आपणही अशीच उत्तुंग झेप घेऊन रायगडच्या कानाकोपऱ्यात नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निश्चितच नाव पोचवाल हीच ईश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद. खरोखर या खरोखर मंडळासाठी असणारं प्रेम निश्चितच दिसेल. पुढच्या वर्षी सर्व रसिकांना बसण्याची व्यवस्था होईल. 120 फूट गॅलरी ज्यांच्या माध्यमातून भूमिपूजन सुद्धा झालं, असा विकासाचा झंझावत सन्माननीय आदरणीय आस्वाद पाटील साहेबांसाठी टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या.
आणि त्याच्या पुढची सुद्धा गॅलरी निश्चितच पार पडली जाईल. अशा या व्यक्तिमत्वाचा खरोखर मनस्वी आभार, मनस्वी आभार, मनस्वी आभार. असंच प्रेम या मंडळावर राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही. धन्यवाद साहेब. तर पुन्हा एकदा घेऊन जातोय मैदानाकडं. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनने अनेक नियमावली बनवली, त्याची खरी अंमलबजावणी या मंडळाच्या माध्यमातून झालेली आहे. स्पर्धा अंतिम टप्प्यात, सेमीफायनलचा थरार. सन्माननीय आदरणीय अस्माक पाटील साहेब अर्थात पप्पूशेठ पाटील साहेबांकडून या स्पर्धेला रोख रक्कम 10,000 रुपयाची देणगी आली आहे. टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या. धन्यवाद साहेब. बोनस प्लस पॉइंट 200 रुपये आणि 3 पॉईंट 300 रुपये ॲडव्होकेट प्रतिज्ञा निलेश पाटील यांच्याकडून. धन्यवाद. स्कोरर लक्ष असू द्या. तर भैरवनाथ पेझारी संघाचा अनेक वर्षाचा अनुभव त्याच्या पाठीशी, त्या खेळाडूला रोखला गेलाय. वारू रोखलाय, गारद केलाय चेतन म्हात्रे. ज्ञानेश्वर कोलवे, कमालीचा संघर्ष मैदानात. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. ज्ञानेश्वर कोलवे 3, भैरवनाथ पेझारी 5. परंतु कोलवे संघ माघार घेणार नाही. चढाईची धुरा ओल्ड is gold Ashish Patil प्रयत्न करेल संघाला विजयाकडे घेऊन जाण्याचा. तर क्रीडांगण नंबर 2 वर गणेश दिवलांग जय हनुमान धेरंड असा हा सामना आपण पाहताय. रायगड जिल्ह्यातील तमाम रसिक वर्ग आज खुश असणार, कारण 12च्या आत घरात, कारण फायनल तुम्हाला पाहायला मिळते. खरोखर हे भाग्य आहे सर्व रसिकांचा. लाजवाब चढाई. तर क्रीडांगण नंबर 2 वर रोखला, 3 वर रोखला गेलाय वारू आमिर धुमाल या राष्ट्रीय खेळाडूचं. सुपर टॅकल 2 गुण जय हनुमान धेरंड.
जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. आपण इतिहास वाचायला नाही, इतिहास रचायला जन्माला आलोय हे विसरून जाणार नाही. गावासाठी योगदान आपण देत आहात. आदित्य म्हात्रे हा प्रलयकारी वेग तांडव करतोय मैदानात. गुणफलक 5-6. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, कोण माणूस मोठा असतो? ही माणसं रात्री अपरात्री माणसाच्या मदतीला धावून जातात. रात्री 12 वाजता कॉल चालतात. कोण माणूस मोठा असतो? माणूस पैशाने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस शरीराने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस मनानं मोठा पाहिजे. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरों की मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे व्यक्तिमत्व व्यासपीठावर विराजमान आहेत. वादळी खेळी अंदर पाटील सर, आदित्य म्हात्रे सुपर टॅकलची नामी संधी, मात्र लोण्याचा बोजा पडतोय. मी म्हटलं ज्ञानेश्वर कोलवे सुरुवातीला कोसळतो नंतर उसळतो. धन्यवाद सन्माननीय आदरणीय जगदीश पाटील सर, अस्वाद पाटील साहेब, सन्माननीय सौ चित्रताई पाटील, अर्णव पाटील, धन्यवाद आपण उपस्थित राहिला त्या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवलेली आहात. धन्यवाद. लाजवाब ही स्पर्धा SEMI FINAL अंतिम टप्प्यात.
धन्यवाद. वाजली गेली मैदानात. एकीकडे आहे पेण तालुक्याचा दादा संघ ज्ञानेश्वर कोलवे, तर दुसरीकडे पाहायला मिळेल भैरवनाथ पेझारी. जी आघाडी काही मिनिटातच घेतली होती. प्रतीक म्हात्रे चढाईची धुरा. क्रीडांगण नंबर 3 चा गुणफलक आहे. जय हनुमान धेरंड झुंज देणार अर्थातच गणेश दिवलांग जय हनुमान धेरंड. दोन्ही लाजवाब सामने आपण पाहताय. ओहो, जबरदस्त कमबॅक. भैरवनाथ पेझारी चमकते मैदानात. चेतन म्हात्रेवर दारोमदार राहणार. कोण होईल सबसे बड़ा सितारा पेझारी की इस ग्राउंड का? एक आयुष्याच्या रणांगणात कोणी कायमचा स्टेबल नसतो. हातातून गेलेली मॅच सुद्धा भिरकवण्याचा प्रयत्न खेळाडू करत असतात.
आशिष म्हात्रेवर पूर्ण दारोमदार. 11-9 ही आघाडी मोडून काढू शकेल पेझारी संघ. लहान बालकांना सुद्धा अंतिम सामना पाहायला मिळणार. भैरवनाथ पेझारीला समर्थन करण्यासाठी संपूर्ण गाव आलेला दिसतोय. शांत बसलेल्या वाघाला दुबला समजू नका, फाडून काही तुम्हाला नादाला त्याच्या लागू नका. अर्थातच चेतन म्हात्रे चढाई करतोय ज्ञानेश्वर कोलवेच्या प्रांगणात. सुपर टॅकलची नामी संधी आणि जेलबद्ध केलाय. चेतन म्हात्रे हा वादळ थांबलाय आणि आघाडी घेतोय पुनश्च एकदा ज्ञानेश्वर कोलवे. मधले रसिक वर्ग जरा मध्ये आलं तर बरं होईल. क्रीडांगण नंबर 2 वर सुद्धा सामना चालू आहे. मधले रसिक वर्ग जरा बाजूला चला. सुजित पाटील सर्वांना बाजूला करा. आपले जे आयोजक आहेत, जी माणसं पायाने चालतात ती अंतर गाठतात आणि जी माणसं डोक्याने चालतात ती ध्येय गाठतात. शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला समजलं तोच खरा यशस्वी माणूस. बोनस पॉइंट ऑफ आहे. 5चा डिफेन्स रोखला जाईल का? आक्रमकता सिद्ध करावी लागेल.
याच साठी केला होता टास. सन्माननीय जगदीश रामचंद्र पाटील वाघोडे यांच्याकडून 2000 रुपयाची देणगी आली. धन्यवाद. मंडळाचे सभासद विनंती आहे, ग्राउंड नंबर 2 वरून बाजूला व्हा. आपलेच दात आणि आपले जोड बोलायचं कोणाला. मात्र महिला भगिनींनी चांगली कामगिरी पार पाडली हो. आज सर्व रसिक प्रेक्षकांना भोजनाची व्यवस्था आपल्या माध्यमातून झालेली आहे.
मंडळाच्या सर्व सभासदांना एक नम्रतेची विनंती आहे, ग्राउंड नंबर 2 मधनं थोडंसं बाजूला व्हायचं आहे. मान्यवरांना सामना दिसत नाही आहे स्टेजवरनं. मंडळाच्या सर्व सभासदांना विनंती आहे, ग्राउंड नंबर 2 मधनं थोडं बाजूला व्हायचं आहे. ग्राउंड नंबर 2 वर जे काही मंडळाचे सभासद उभे आहेत त्यांनी थोडं बाजूला, मान्यवरांना सामना दिसत नाही आहे. प्लीज तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. स्टेजवर मान्यवर बसलेले आहेत म्हणून तुम्हाला विनंती करतोय, प्लीज.
अभिमन्यूला चक्रव्यूहात अडवण्यासाठी कौरवांनी चारही बाजूनी वेढा घातला होता आणि अभिमन्यू चक्रव्यूहात अडकला, परंतु या रेडरला चक्रव्यूह अडकवला जाणार का? भैरवनाथ पेझारी कृष्ण युक्ती आपणास वापर करावा लागेल. युधिष्ठिरासारखी संयमशीलता बाळगावी लागेल. डिफेन्स घाई न करता योग्य क्षणाची वाट, मात्र चुकीला माफी नाही. भेदकता पाहायला मिळाली. पाठी राख्यांच्या डोल्यातून गंगा जमुना निश्चितच वाहतील भैरवनाथ पेझारी. द्रोणाचार्याची रणनीती आखावी लागेल, सैन्य रचना अचूक करावी लागेल भैरवनाथ पेझारी संघाला. ओहो, आदित्य म्हात्रे रोखलाय रोखलाय, टाळ्या टाळ्या टाळ्या, सुपर टॅकल भैरवनाथ पेझारी.
वादली गेली 17-11, 11-17. विजयाचं शिवधनुष्य कोण पेलणार, कुणाच्या नावावर आणि कोण या स्पर्धेचा फायनल सम्राट होईल? पुन्हा एकदा चेतन म्हात्रे हे हत्यार यांचा वापर केला जाईल मैदानात. हो हो, क्रीडांगण नंबर 3 वर एक हाय व्होल्टेज मुकाबला. जय हनुमान धेरंड, गणेश दिवलांग. शकुनीची चाल, अचानक आक्रमण होईल असं चित्र दिसतोय. भविष्याचा अंदाज जर घेतला तर महाभारतातील सहदेव निश्चितच सर्वांना आठवेल. काय कृष्णनीती असेल. हजारोच्या संख्येने रसिक वर्ग सेमीफायनलचा आस्वाद घेत असताना पाहायला मिळतोय. भीष्माची अनुभवी भूमिका, लीडर डिफेंडर कोण होईल? पांडवांची एकजूट हो पाहायला मिळते कोलवे संघाकडून. हो हो, एक गुण ज्ञानेश्वर कोलवे. फक्त काही पावले आपण लांब आहात. डोलवी उपसरपंच रोहन अरुण म्हात्रे यांच्याकडून ऑफर आहे. ज्ञानेश्वर कोलवे जर विजयी झाली तर 2000 रुपये रोहन म्हात्रे तसेच हरिओम शेठ डोलवी यांच्याकडे सुद्धा ऑफर आहे. घणाघाती हल्ला, सुपर टॅकल, टाळ्या टाळ्या आणि टाळ्या होऊन जाऊ द्या. आदित्य.
म्हात्रे रात्रीच्या आपल्याला चांदण्या दोन वेळा दाखवल्या हो. काही क्षेत्ररक्षण आहे. समुद्र शांत आहे. समुद्रात कोणी पोहावं, कोणी उड्या माराल किंवा मासे पकडाय, परंतु समुद्र शांत आहे. तेव्हा समुद्रात जर लाट आली ना, मोठे मोठे जहाज पाण्याखाली जातात. 18-13. तिकडे दिवला विरुद्ध धेरंड. आनंदाला पूर आलाय. 18-13. माघार. पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे. सुपर टॅकल होऊ शकेल. तुषार पाटील आहे, अनुभवी खेळाडू. शेवटची 2 मिनिटं. रसिकांनो, क्रीडांगण नंबर 3 गजबजलंय. समसम गुणांवर आहे. हृदयाचे ठोके वाढतील, झटका येण्याची दाट शक्यता आहे. क्रीडांगण नंबर 3 समसम गुणांवर. 5-5 रेड कडे सामना जाईल का? मावला आम्ही, वादळ आम्ही या मैदानात निर्माण केलंय वादळ. ओ हो हो हो, पायी भरावया केलेला. अनबिलिव्हेबल. ॲडव्होकेट प्रतिज्ञा निलेश पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक कोपरा रक्षकाला. भैरवनाथ पेझारी उडवला इतका जवाब पत्थरसे. 19-13. आणि प्रयत्न छान होता, मात्र वेळ हातातून निसटत चाललेली आहे भैरवनाथ पेझारी. पण सुपर टॅकल करून रसिकांची मन आपण अधिराज्य गाजवलंय रसिकांच्या मनावर. क्रीडांगण नंबर 2 वर काय घडलंय? 3 वर समसम गुणांवर सामना पाहायला मिळतोय. अनिल पाटील वय वर्ष 45, काय ध्येयष्टी लाभली आहे मेहनतीच्या जोरावर अधिराज्य गाजवणार असा हा अनिल पाटील. रिस्क घेणार की माघार घेणार? आपल्याला धीरज म्हात्रे साहेबांकडून 1000 रुपयाचं पारितोषिक.
अरे दोन नाही, दोन ह्याला मारो, त्या माधुर तुझा मारो. अरे मारा हो, बघता का तिथं कुठं वाजवा त्याचे दोन.
काय चाललंय?